नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण मकर संक्रांती स्पेशल बघणार आहोत तिळगुळ शेंगदाण्याचे लड्डू. हे लड्डू बनवायला खूप सोपे आहे, कारण आज आपण बिना पाकाचे लड्डू बनवणार आहोत. पाक बनवायची झंझट नाही, त्यामुळे झटपट तयार होणारे लड्डू आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तिळगुळाचे लड्डू बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 700 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. इथे मी गूळ चाकूच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही खोबरे किसणीच्या साहाय्याने किसून पण घेऊ शकता. त्यानंतर 500 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहे. त्यासोबतच 350 ग्रॅम तीळ घेतलेली आहे, पांढरी तीळ. प्रथम आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे. आता आपल्याला यामध्ये तीळ ॲड करून घ्यायचे आहे. तीळ भाजण्यासाठी तेलाचा किंवा तुपाचा वापर नाही करायचा, आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे कोरडंच. आता आपल्याला ही तीळ सतत हलवत राहायची, म्हणजे आपले तीळ जळणार नाही. तीळ जोपर्यंत तडतडत नाही तोपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही आपल्याला तिळीवर. तीळ खाण्याचे भरपूर फायदे आहे. तीळ खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. तिळीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते, सेलेनियम असते, फॉस्फरस असते, झिंक असते. तुम्ही जर सकाळी उठल्याबरोबर 2 ते 3 चम्मच तीळ खाल्ली तर तुम्हाला दिवसभर भूक जाणवणार नाही जास्त आणि एक शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते. ज्याप्रमाणे तीळ खाल्ल्याने फायदे होतात त्याप्रमाणे तिळीचे तेलाचे पण भरपूर फायदे आहे. ज्यांना जॉईंट पेन असेल किंवा सांधेवात असेल त्यांनी तिळाच्या तेलाने मसाज केले तर फायदे होतात भरपूर. आता तुम्ही बघू शकता आपली तीळ छान भाजलेली आहे. आपल्या तिळीमधून तडतड आवाज येत आहे. आता आपल्याला ही तीळ काढून घ्यायची आहे एका प्लेटमध्ये. आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आता आपल्याला शेंगदाणे छान हलवत राहायचे आहे, म्हणजे आपले शेंगदाणे जळणार नाही. ज्याप्रमाणे तिळेचे महत्व आहे खाण्यामध्ये त्याचप्रमाणे शेंगदाणे खाल्ले तर त्यापासून पण भरपूर फायदे आहे. शेंगदाण्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन असते, त्यासोबतच कॅल्शियम असते. कॅल्शियममुळे हाडे मजबूत होतात. आणि प्रेग्नेंट लेडीजने जर शेंगदाणे खाल्ले तर त्यांना व्हिटॅमिन B12 भेटतं जास्त प्रमाणामध्ये.
तुम्ही शेंगदाणे कच्चे किंवा भाजून पण खाऊ शकतात, दोन्हीपासून फायदे होते. शेंगदाणे खाल्ल्याने स्किन पण ग्लो करते. आणि तुम्ही रोजच्या जेवणामध्ये शेंगदाण्याच्या तेलाचा पण वापर करू शकता. आता आपल्याला शेंगदाणे छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे छान भाजलेले आहे. आता आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे. आता आपल्याला हे शेंगदाणे छान थंड करून घ्यायचे आहे. त्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्यावरची साल पण काढून घ्यायची आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही साल सोबतच लड्डू बनवताना शेंगदाण्याचा वापर करू शकता. आता तुम्ही बघू शकता आपली तीळ छान थंड झालेली आहे. लड्डू बनवण्यासाठी तीळ आधी थंडच करून घ्यायची. इकडे तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे पण छान थंड झालेले आहे. शेंगदाण्यावरची साल पण काढून घेतलेली आहे मी. आता आपल्याला हे शेंगदाणे तिळीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे एकदा मिक्स करून घ्यायचं हाताने. आता आपल्याला यामध्ये गूळ ऍड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला गूळ पण छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे मिक्स केलेलं मिश्रण थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे. वाटताना खूप जास्त जाड नाही ठेवायचं किंवा खूप जास्त बारीक नाही करायचं. आता तुम्ही बघू शकता आपलं लड्डू बनवण्यासाठी लागणारं मिश्रण तयार झालेलं आहे. मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला यापासून लड्डू बनवून घ्यायचे आहे. लड्डूची साईज तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही छोटी किंवा मोठी करू शकता. तुम्ही बघू शकता सहज लड्डू वळल्या जात आहे. हे लड्डू बनवायला खूप सोपे आहे, कारण याला पाक बनवायची गरज नसते, झटपट तयार होणारे आहे.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला एक लड्डू तयार झालेला आहे. राहिलेले सर्व लड्डू अशाच प्रकारे मी करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले तिळगुळ शेंगदाण्याचे लड्डू तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता किती छान गोल मटोल लड्डू तयार झालेले आहे आपले. मस्तपैकी मकर संक्रांत स्पेशल तिळगुळ शेंगदाणा लड्डू तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.